हॉटेल अँबॅसेडरच्या हद्दीत बेवारस स्थितीत आढळलेल्या बालकास फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ऑपरेशन मुस्कान तर्फे शोध घेण्यात येऊन अवघ्या 4 तासात बालकास पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं.
फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीत अँबॅसिडर हॉटेलच्या समोर 3 वर्षाचा मुलगा बेवारस स्थितीत रडत असलेला पोलीस शिपाई वामने यांना मिळून आला. त्यांनी या बालकास सोबत घेऊन आजूबाजूच्या भागामध्ये विचारपूस केली, परंतु या बालकाचे पालक मिळून न आल्यानं या बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात देण्यात आलं. ऑपरेशन मुस्कान पथकानं या बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून या बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केला. त्यामध्ये त्याच्या पालकांबाबतची माहिती मिळाल्यानं त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यास बोलावून घेतलं. या पालकांचे आधार कार्ड बघून सर्व खात्री करून या बालकास कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. हे बालक ऑपरेशन मुस्कान पथकानं केलेल्या प्रयत्नामुळे अवघ्या 4 तासात कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. या बालकाचं नाव स्वराज प्रशांत गवळी, वय वर्ष 3 असून यांच्या वडिलांचं नाव प्रशांत चंद्रकांत गवळी, राहणार यशनगर, सोलापूर असं आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सपोनी मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील व वामने यांनी केली आहे.